आज चोराडेमध्ये मैदान झालं आणि त्या मैदानात सगळ्यांच्या लाडक्या बैलानं गुलाल मिळवून दिला त्या रायफल बैलाला. तो रायफल बैल जो दोन नंबरचा बैल जो कधीच कुठे चर्चेत नाही, त्या बैलाला घेऊन आज मी सकाळीच सांगितलेलं, आज बकासुर पळतोय, बकासुर पहिल्या फॉर्ममध्ये आले, पहिल्यासारखा पळतोय आणि त्यानं दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला बैलगाडा क्षेत्रातला एकमेव असा बैल जो दोन नंबरच्या बैलाला घेऊन गुलाल ग- करून देतो. सगळ्यांचा लाडका बैल आज गुलाल घेतला, खूप आनंद झाला. मैदानाचा निकाल एक नंबर कुणी घेतला याच्याशी काय घेणं देणं नाही आपल्याला, परंतु दोन नंबरचा बैल घेऊन त्याला एक नंबर करणं, त्याला एक गुलाला ताणणं तो बकासुरच करू शकतो. आणि तुम्ही बघितलं आज गट आणि सेमी, सगळ्यात सेमी खतरनाक झाला. सेमीला बकासुरनं दाखवून दिलं सबंध महाराष्ट्राला, सुट्टा निकाल घेऊन काढलाय त्या दोन नंबरच्या बैलाला घेऊन. आज बकासुरनं सबंध महाराष्ट्राला खुश केले, कारण खूप दिवस झालं पावसामुळे मैदान होत नव्हतं. पण असो, आज गुलाल बकासुर नक्कीच तो बादशाला एकदा चर्चेत आणला, आता आज आणला रायफल. खूप आनंद होतोय, सबंध महाराष्ट्राला आनंद होतोय, कारण आपला बकासुर गुलालामध्ये राहतोय. कारण आपला बकासुर गुलाला तर राहतोय हेच महत्त्वाचं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे त्याच्या नावावरती अनेक विक्रम, एवढे विक्रम आहेत की आपल्यालाच माहीत नाहीत अजून, पण एवढंच माहिती आहे की दहा वेळा हिंद केसरीचा किताब आणि रुस्तम हिंद केसरीचा किताब त्याच्या नावावरती आहे आणि दोन थार त्याच्याकडे आहेत. बघूया आता बकासुरचं आगामी नियोजन कसं असेल. आज तर बघितलं तुम्ही, बक्षिसाची रक्कम एकाहत्तर हजार रुपये होती, परंतु बक्षिसाचं तुम्हाला सकाळी सांगितलं, बक्षिसे काय देणं घेणं नाही, बैलानं कोणत्या एक नंबर करतोय, कोणता बैल गुलाल घेतोय हे महत्त्वाचं असतं. पण आज त्या बकासुरनं करून दाखवलं सबंध महाराष्ट्रांना आणि तो रायफल त्या बैलाला एक चर्चेत आणलं. खूप आनंदाची गोष्ट आहे, आज सगळे खुश झाले. धन्यवाद मित्रांनो.